नवी दिशा अकॅडमी या YouTube channel आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजचा जो विषय आहे लेखी पेपरची तयारी कशी करायची आहे आणि या लेखी पेपरची तयारी करत असताना दोन प्रकारचे विद्यार्थी असतात त्याच्यामध्ये तयारी करणारे. पहिल्या प्रकारचा जो विद्यार्थी असतो तो क्लास न लावता स्वतः अभ्यास करत असतो आणि दुसऱ्या प्रकारचा जो विद्यार्थी असतो की तो क्लास लावून त्या ठिकाणी स्पर्धा परीक्षेची तयारी करत असतो. या दोन्ही प्रकारचा आज आपल्याला विषय बघायचा आहे. तर आता थोडंसं आपण काय करायचं, ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्याचा आढावा घेऊ. म्हणजे जवळपास 90% ते 95% हे विद्यार्थी ग्रामीण भागातले पोलीस भरती, आर्मी भरतीची तयारी करत असतात. त्याप्रमाणे तलाठी, ग्रामसेवक व इतर सरळ सेवेची सुद्धा तयारी करत असतात. आणि शहरी भागातले जे विद्यार्थी असतात 5 ते 10% विद्यार्थी ही तयारी करत असतात. आता ग्रामीण भागातलं सांगायचं म्हणजे तर बालवाडीपासून ते 10वीपर्यंत विद्यार्थी शिकत शिकत येत असतो. अर्धे दिवस जनावरांकडे घातलेले असतात, अर्धे दिवस शाळेमध्ये घातलेले असतात. त्यामुळे याच्यावरून अंदाज करायचा की अभ्यास किती होतो म्हणून. आता 95% जवळपास विद्यार्थी कॉपी सेंटरचे असतात, 10वी 12वीचे विद्यार्थी खास करून. तर मग याच्यावरून अंदाज करायचा की अभ्यास त्यांचा किती असतो. आणि ज्यावेळेस काय होतं, गावामध्ये शेजारचा विद्यार्थी जेव्हा पोलीस किंवा आर्मीमध्ये भरती होतो किंवा काही विद्यार्थी तलाठी ग्रामसेवक बनतात, काही विद्यार्थी MPSC मार्फत सुद्धा सक्सेस होतात आणि क्वचितच विद्यार्थी UPSC मध्ये जात असतात. तर मग अशा वेळेस आपण जर पाहिलं तर ज्यावेळेस काय होतं, शेजारचा विद्यार्थी नोकरीला लागला तर त्या ठिकाणी गावातल्या विद्यार्थ्यांनाही सुद्धा उत्साह निर्माण होतो. मग अशा वेळेस काय होतं, काहीची शिकायचं असतं किंवा क्लास लावायची ऐपत नसते. आता काही जण असे असतात की काम करावं लागतं, शेळ्या वळावं लागतात, म्हशी गाई बैल सांभाळावं लागतात, शेतातले काम करून त्या ठिकाणी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करावा लागत असतो. क्लासही करायचा आणि कामही सुद्धा करायचं असतं, पण याचं नियोजनबद्ध असल्याशिवाय जमत नाही. आता कधी कधी काय होतं, एक किस्सा जर आपण पाहिला तर कधी कधी जर समजा तुम्ही बकऱ्याकडे गेला असाल, आता जे गेले त्यांना माहिती आहे, तर एखाद्या वेळेस काय होतं, वाचत असताना थोडं दुर्लक्ष झालं तर एखाद्या वेळेस जर शेजारच्या किंवा दुसऱ्याच्या शेतामध्ये जर बकरी गेली असेल तर त्या ठिकाणी 4 शिव्या तर हमखास खावाच लागतात. तर असं काही त्या ठिकाणी किंवा म्हैसही गेली असेल किंवा बैलही सुद्धा गेला असेल तर त्या ठिकाणी आम्ही 2 शिव्याचे हक्कदार हमखास असतोच. आता त्याच्यानंतर जर पाहिलं तर आता ग्रामीण भागामधलं जीवन जर पाहिलं तर आजूबाजूमध्ये पाहिलं तर एखाद्याने जर समजा शिवी दिली किंवा एखाद्याने थोबाडीत मारली तर असं तर होत नाही की समोरच्यांनी ज्याने थोबाडीत मारली किंवा शिवी दिली की त्याच्या गळ्यामध्ये हार टाकायचा आणि त्याची पप्पी घ्यायची, ही तर आमची अवकात नसते. असंही वातावरण असतं. म्हणून या क्षेत्रामध्ये जायचं असेल तर आमच्या मनामध्ये द्वेष, मत्सर आणि भांडण नकोत, कारण भीतीच्या आड काय चाललंय हे सुद्धा स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्याच्या मनामध्ये तो किंतु यायलाच नको, त्या स्पष्ट भावना असावं लागते, कारण आनंदाचं आणि खेळीमेळीचं वातावरण असावं लागतं. आता ज्यावेळेस तुम्ही या ठिकाणी, तर आता मूळ मुद्द्याकडे येऊया.
आता ज्यावेळेस स्वतःहून अभ्यास करायचा असेल ना, आता मी स्वतःहून अभ्यास केला कारण या ठिकाणी मला शिकवण्यासाठी शिक्षक नव्हते. तर मग अशा वेळेस काय लक्षात घ्यायचं की पहिल्या प्रकारचा जो विद्यार्थी तोही सक्सेस होतो, पण क्लास लावून जे विद्यार्थी तयारी करतात, आता क्लास लावल्यामुळे काय होतं, जे 3 पट समजा तयारी करावी लागते, तिकडे क्लास लावलेल्या विद्यार्थ्याला फक्त एकच पट तयारी करावी लागते आणि जो सेल्फ स्टडी करतो त्याला 3 पट तयारी करावी लागते. हा काय असतो त्यांच्यामधला फरक असतो. हा फरक जर आपण लक्षात घेतला असेल तर पहिल्या प्रकारच्या विद्यार्थ्यांना मी सांगू इच्छितो की सेल्फ स्टडीमध्ये ज्यांचं गणित बरं असेल, बेस पक्का असेल, गणित बरं असेल, बुद्धिमापन चांगलं असेल, इंग्लिश आणि मराठी ग्रामर सुद्धा चांगलं असेल आणि GK आणि चालू घडामोडी हे तर वाचूनच होतंय, तर अशा विद्यार्थ्यांनी सेल्फ स्टडी करत असताना रात्रंदिवस झपाटून अभ्यास करायचा आहे. एकदा कामाला सुरुवात केली, अभ्यासाला सुरुवात केली की मागं पुढं पाहायचं नाही. जीवाचं रान केल्याशिवाय विद्येची बाग फुलत नाही. तर भीतीच्या आड काय चाललंय हे आम्हाला माहिती नको, कारण काय होतं एकदा चाललंय नाही तर काय थोडासा आवाज आला की त्या ठिकाणी मी डिस्टर्ब होतो, किंवा लग्न असेल त्या ठिकाणी डीजेचा आवाज येतो, किंवा नवरात्र असेल, गणपती उत्सव असेल त्याचा आवाज येतो, माझा अभ्यास होत नाही, हे कारण नाही. आपण काय करायचं, त्या तालावर अभ्यास करायचा, त्याच्यापेक्षा आपला स्पीड वाढवायचा. कारण समोरचा जर पैलवान पाडायचा असेल तर त्या व्यक्तीला काय करायचं, स्वतः त्याची आणि आपली तयारी चालू असताना काय करायची, समोरच्याची तयारी संपली तरी आपली तयारी चालू ठेवावी लागते, तेव्हा कुठं समोरचा पैलवान पाडला जातोय. म्हणून या ठिकाणी आजूबाजूला गोंगाट जरी असेल तर त्याचं मनावर घ्यायचं नाही. आपण काय करायचं, त्या अभ्यास करत असताना स्पीड वाढवायचा, इलाज नाही त्याला रात्रीच्या टायमामध्ये. कारण आपले काय असतात, जे भजनी मंडळी असते किंवा कीर्तन ऐकणारे असतात, ही थोडीशी धार्मिक भावना असते, ही आपली भावना कधीच जाणून घेत नाही. विद्यार्थ्याचं नुकसान हो, तो लागो का ना लागो, शिको अगर ना शिको, याच्याशी काही घेणं देणं नसतं त्यांना. तर म्हणून काय करायचं, पहिली गोष्ट आपण नियोजन बनवणं महत्वाचं आहे. आता सगळ्यात महत्वाचं काय असतं की आता तुम्हाला सांगतो की या ठिकाणी जर नियोजन बनवायचंय, नियोजन असं बनवायचं त्या ठिकाणी की जर सकाळी काय करायचं की सूर्य निघायच्या अगोदर माझा अभ्यास सुरू झालाच पाहिजे आणि सूर्य मावळल्यानंतर माझा त्या ठिकाणी अभ्यास संपला पाहिजे. कमीत कमी दिवसाचे, म्हणजे उजडलेल्या दिवसाचे, मी रात्रीचे म्हणत नाही, उजडलेल्या दिवसाचे कमीत कमी 10 घंटे तरी अभ्यास व्हायला पाहिजे. कारण तुमच्या त्याच्यामध्ये विधी आसन, आंघोळ आसन, ह्या सगळ्या गोष्टी काय असन, बाकीच्या तुमचा नाश्ता असेल, जेवण असेल, हे सोडून मग त्याच्यामध्ये तुमचं ते रनिंग म्हणजे ग्राउंडही सुद्धा असू शकते. ह्या गोष्टी सोडून दिवसात 10 घंटे अभ्यास झाला पाहिजे. टायमाचं ऍडजस्टमेंट केलं तर होतंय.
करण्यासाठी सगळं जमतं. तुम्हाला अभ्यासाची इतकी ओढ पाहिजे की त्या ठिकाणी मी काय केलं, म्हणजे कमीत कमी 2 घंटे गणितासाठी, 2 घंटे बुद्धिमापनसाठी आणि 2 घंटे किंवा 1.5 घंटा मराठी व्याकरणसाठी आणि 2 घंटे इंग्रजी व्याकरणसाठी दिले पाहिजे. हे दररोजचा हा राखीव टाइम ठेवलाच पाहिजे. मग अभ्यास कसा करायचा ते मी तुम्हाला पुढे सांगतोच की त्यानंतर रात्रीच्या कमीत कमी आम्हाला 4 ते 6 घंटे अभ्यासाला मिळालेच पाहिजेत. तर अभ्यासानं काय होतं, पागल होतो, हा प्रामाणिक प्रचार आहे. आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंग्लंडला असताना 21-21 तास अभ्यास करायचे. 8 वर्षाचा अभ्यास त्याने 2 महिने, 2 वर्ष 2 महिन्यामध्ये कंप्लीट केला असं, 21-21 तास अभ्यास करून. तर आपल्या देशामधलं जे उदाहरण आहे का नाही, त्यांनी इंग्लंडमध्ये जाऊन काय आता कृती काय केलेली तुम्हाला माहिती आहे चांगलं की ते जगामध्ये जर विचार केला 2013 मध्ये सर्वेक्षण झालं, बराक ओबामाने काय सांगितलं, 6 व्यक्ती अशा निवडायचा आहे, कारण कोलंबिया विद्यापीठाला 300 वर्ष पूर्ण झाले होते किंवा 2013 मध्ये. तर 6 व्यक्ती कोण विद्वान आहे त्याच्यामध्ये जर विचार केला तर 1 नंबर कोणाचा लागत होता माहिती आहे तुम्हाला, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा 1 नंबर लागत होता. आणि त्यांनी कोलंबिया विद्यापीठाच्या प्रवेशद्वारासमोर कांस्याचा त्या ठिकाणी पुतळा उभारला आणि त्या ठिकाणी सिम्बॉल ऑफ नॉलेज, ज्ञानाचे प्रतीक असं त्या ठिकाणी खाली लिहून ठेवलेलं आहे. हे आपल्याला सुद्धा माहिती पाहिजे. विद्वान व्यक्ती कसे बनतात, जे शिक्षणाचा आदर्श आपण जात कोणत्याही जातीचा असो, कोणत्या धर्माचा विद्वान असो, त्याचा आदर्श आपण ठेवला पाहिजे. तर कमीत कमी तुमचा दररोजचा हा अभ्यास 14 ते 16 घंटे झालाच पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 18-18 तास अभ्यास केलाय म्हातारपणी सुद्धा, याच्यावर एक अंदाज करा. मग आता तर आपण जवानच आहे का नाही, मग जवान असताना आपण किती अभ्यास केला पाहिजे, हे सगळ्यात महत्वाचा पॉइंट आहे. तर नियोजनबद्ध जर तुम्ही अभ्यास करत असेल आणि त्याचप्रमाणे दररोजची एक प्रश्नपत्रिका, जसं 2 कंटिन्यू पहिल्यांदा अभ्यास काय करायचा, सविस्तर मधून पहिले 3 महिने हेच काम केलं पाहिजे की चौथी पासून तर 10वी 12वी पर्यंत पहिले पुस्तक वाचून काढायचे, त्याच्या नोट्स बनवायच्या. सगळ्यात महत्वाचा पॉईंट हा लक्षात घ्या. का जे प्रकरण असतात, चॅप्टर असतात, त्याचे काय बनवायचे की प्रश्न बनवायचे, त्या वाक्यामधून एक एक प्रश्न बनवायचा आहे आणि त्या ठिकाणी वाचायचे. आणि वाचायचे कसे, जवळपास 500 प्रश्न जर समजा बनले असतील, त्याचं काय करायचं, मोबाईल आहे तुमच्याकडं, अँड्रॉइड मोबाईल आहे, त्याच्यामध्ये ॲडिओ त्याच्या बनवा की 500 प्रश्न एका ॲडिओ फाईलमध्ये, ॲडिओ मध्ये आले पाहिजेत. आणि ते प्रश्न प्रत्येक चॅप्टर वाईज बनवलेले असल्यामुळं आपण ऐकायचे, रजिस्टरमध्ये सुद्धा पाहिजे, ऑटोमॅटिक तुमचा जीके सुद्धा पक्का होत चालतंय.
चालू घडामोडी दररोजच्या दररोज आता तुम्हाला मिळतात. तर पहिल्यांदा मोबाईल नव्हते, त्याच्यामुळे चालू घडामोडी आम्हाला हप्त्याच्या हप्त्याला मिळायचे, वर्तमानपत्र सुद्धा नव्हते. आता सर्व गोष्टी तुम्हाला उपलब्ध आहे, म्हणून त्याचाही सुद्धा त्या ठिकाणी रजिस्टर बनवणं महत्वाचं आहे. तेही सुद्धा चालू घडामोडीचे 500 प्रश्न झाले तर तेही सुद्धा रेकॉर्डिंग करायच्या आणि कानामध्ये हेडफोन लावायचे, समोर रजिस्टर ठेवायचं, ऐकायचं, असाही सुद्धा अभ्यास करू शकता. तुम्ही डोळ्याने सुद्धा वाचू शकता किंवा या ठिकाणी हेडफोनची म्हणजे मोबाईलची सुद्धा मदत घेऊन त्या ठिकाणी अभ्यास, पण मोबाईलचं नाही तर पाहत असताना दुसरं काही आलं, हे असं नको व्हायला आणि वाचन थांबलं, असं व्हायलाच नको आहे. तर दररोज तुम्हाला समजलं 2 घंटे गणितासाठी, 2 घंटे, 1.5 घंटा, 1.5 ते 2 घंटे बुद्धिमापनसाठी, मराठी व्याकरणासाठी 1.5 ते 2 घंटे आणि 2 घंटे इंग्रजीसाठी, आणि जो बाकीचे वेळ मिळतो 5-6 घंट्याचा तो जीके आणि चालू घडामोडीसाठी द्यायचा आहे. मग जीकेचा एक विषय सब्जेक्ट झालाच पाहिजे अशी कोशिश करा. पहिले 3 महिने काय नोट्स बनवायच्या, त्याच्या ऑडिओ बनवायच्या. 3 महिने तर जास्त लागणार, काही जणांना 2 महिने लागतील, काही जणांना 3 महिने लागतील, जास्त लागू शकत नाही. आणि 3 महिन्यामध्ये जवळपास तुमचं लिहिता लिहिता आणि ऐकता ऐकता तर जवळपास 70 ते 80% अभ्यास होतो, राहिलेला 20%. आता धरणामध्ये बुडाशी पाणी पाहिलं थोडे, ज्यावेळेस पाऊस येतो त्यावेळेस काय होतं, पडतं पडतं काय थोडं थोडं पाणी वाढत वाढत जातं, पण ज्यावेळेस काय होतं जितकं वर जातं तितकं फैलावलं जातं. म्हणून जे वरचे 20% असतात तर त्या ठिकाणी थोडंसं आपल्याला काय होतं चढ लागत असतो आणि तो अभ्यास करावा लागत असतो. म्हणून अभ्यासामध्ये खामी पडली नाही पाहिजे. आणि अभ्यास करताना एक बिलकुल पथ्य बाळगायचंय, पथ्य बाळगायचंय की त्या ठिकाणी माझी एकदा समजा रिव्हिजन आली पाहिजे 3 महिन्यानंतर, ही 10 दिवसाच्या आत रिव्हिजन आली पाहिजे. 10 दिवसापेक्षा जास्त कालावधी लागायला नको. 10 दिवसापेक्षा जर जास्त कालावधी लागत असेल तर त्या ठिकाणी काय होतं की 6 महिने ते 1 वर्षाच्या आत लागायला थोडंसं कठीण जातंय. तुम्हाला जर समजा 6 महिने ते 1 वर्षाच्या आत नोकरी लागायचं असेल तर 10 दिवसाच्या आत तुमची रिव्हिजन आली पाहिजे. आणि जवळपास जर तुम्हाला 1 ते 1.5 वर्ष लागायच्या कालावधी लागत असेल तर 15 दिवस अभ्यास 15 दिवसात रिव्हिजन आली पाहिजे. 2 वर्ष समजा तुम्हाला लागायचं, 2 वर्ष 1.5 ते 2 वर्षात लागायचं असेल तर 20 दिवसाच्या आत रिव्हिजन आली पाहिजे. आणि त्यानंतर तुम्हाला जर समजा अनलिमिटेड नंतर लागायचं असेल तर 1 महिन्याच्या नंतर रिव्हिजन आली पाहिजे. 20 ते 1 महिन्याच्या दरम्यान समजा, हे ध्यानात घ्यायचं आहे. आणि ज्यांना कमीत कमी कालावधीमध्ये लागायचं तर त्यांची 10 दिवसामध्ये इमर्जन्सी लागायचं असेल तर 10 दिवसाच्या आत आत रिव्हिजन आली पाहिजे. जे मूळच्या ज्यांचा बेस पक्का असतो शाळेमधून त्यांना बस झाले 3 ते 6 महिने, जास्त कालावधी त्यांना लागत नाही.
त्यामुळे अभ्यास करत असताना काय करावं लागतं की पुन्हा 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 अभ्यास करावा लागतो, कारण जास्त वेळ निघून गेला, जास्त समजा गॅप पडत असेल तर त्यामध्ये काय होतं की विसर पडत चालतो. आता उदाहरणार्थ जर समजा घरामध्ये गृहिणी असेल तर आता घराची एक दिवस समजा साफसफाई नाही केली तर त्या ठिकाणी अस्वच्छता निर्माण होते, धूळ निर्माण होते घरामध्ये. आणि दररोजच्या दररोज जर समजा झाडून घेत असेल, दररोजच्या दररोज जर समजा भांडी कोंडी धुत असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला स्वच्छता दिसत असेल. पण 1 किंवा 2-3 दिवसाचा किंवा 8 दिवसाचा गॅप पडला तर त्या ठिकाणी काय होते, घरामध्ये धूळ साचते, भांडे त्या ठिकाणी मळून जातात. हे तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती. म्हणून काय करायचं की स्वच्छता खूप महत्वाची. तर आपल्यामध्ये तसंच त्या ठिकाणी शार्पनेस आलं पाहिजे, अभ्यासाच्या बाबतीत स्वच्छता पाहिजे. तर 10 दिवसाच्या आतमध्ये जर रिव्हिजन येत असेल तर त्यामध्ये विसर पडत नाही. तर विसर न पडण्यासाठी ही गोष्ट आपण केली पाहिजे, सगळ्यात महत्वाचा पॉइंट आहे. आता 2 ते 2.5 महिने जर बाकी असेल, पहिल्यानं काय करायचं, तुम्हाला सांगितलं नोट्स बनवायच्या, 10 दिवसाच्या आत रिव्हिजन द्यायचे. जसे समजा उदाहरणार्थ जवळपास 1.5 ते 2 महिने किंवा 2.5 महिने बाकी राहिले तर दररोज एक प्रश्नपत्रिका सुटलीच पाहिजे, सोडवायची म्हणून सोडवायची कोणत्या हालतीमध्ये, तर त्याच्यामध्ये निष्काळजीपणा करायचाच नाही. दररोज अभ्यास करायचा, दररोज एक प्रश्नपत्रिका सोडायची, कारण तुम्हाला त्या ठिकाणी पेपर सोडवण्याचा सुद्धा स्किल निर्माण होणं महत्वाचं आहे. आणि ज्यावेळेस काय जर समजा ऑब्जेक्टिव्ह त्या शेवटच्या कालावधीमध्ये काय करावं लागतं, आपल्याला ऑब्जेक्टिव्ह सुद्धा त्याच्यावर भर द्यावा लागत असतो. आता ऑब्जेक्टिव्ह वाचत असताना काय करायचं की जो ऑब्जेक्टिव्ह प्रश्न आमचा वाचन झालाय, जो सोपा झालाय, लक्षात राहिला, त्याला 2 रेषा वडायच्या डाव्या साईडनं छोट्याशा, आणि जो समजा आमच्या लक्षात नसेल त्याला एक रेषा वडायची. सेकंड टायमाला रिव्हिजन देत असताना काय करायचं, सेकंड थर्ड असो की जो प्रश्न सोपा झाला तर 2 रेषा वडायच्या आणि अवघड असेल त्याला एक रेषा ओढायची. असं करत करत त्या ठिकाणी काय करायचं, तुमच्या अभ्यासाची पातळी वाढवायची, तेव्हा तुमचा अभ्यास त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे होऊ शकतो. आणि अभ्यासाची भीती बाळगू नका. तर विद्यार्थी मित्रांनो, हे झालं, हे दररोजच्या दररोज जर समजा तुम्ही हे काम केलं, तुम्हाला 3 ते 6 महिन्याच्या आत हमखास नोकरी मिळतेच. प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट म्हणतो आपण, सरावाने परिपूर्णता होते. हे आपल्याला चांगलं माहिती आहे की अभ्यास केव्हा लक्षात राहत असतो. जसं समजा नागाटी असतं, नागाटीमध्ये आपण जात असतो, ढेकळं असतात, ते एकदाच येणं जाण्यानं त्या ठिकाणी ढेकळे चुरा होत नसतात. काय करतो आपण, दररोज त्याच्याहून जाणं येणं जाणं येणं केलं तर ढेकळे सुद्धा चुरा होतात आणि त्या ठिकाणी पाऊल रस्ता पडतो. त्याच पद्धतीने या ठिकाणी तुम्ही नियमित अभ्यास केला तर त्या ठिकाणी काय होतं, अभ्यास ऑटोमॅटिक चुरा होतो आणि तुमच्या मेंदूमध्ये जाऊन त्या ठिकाणी ज्ञानाचा साठा होत असतो. हे लक्षात घ्यायचं आहे. आणि त्याच्यासाठी पेपर सोडवणं खूप महत्वाचं आहे, कारण तुमच्याजवळ काय ज्ञान तयार झालं, तुम्ही ज्ञानाचं मेंदूमध्ये 100% साठा केलाय, पण त्या ठिकाणी काय पाहिजे, ज्ञानाच्या अंमलबजावणीचं स्किल निर्माण करायचं असेल तर तुमचा पेपर हा टायमिंग सेटिंगच्या आतमध्ये सोडवला गेला पाहिजे.
आणि पैकीच्या पैकी मार्क पडले पाहिजेत. तर याच्यासाठी पेपरचा सुद्धा सराव तुम्हाला करणं महत्वाचं आहे. पेपरचा सराव किती कालावधीत करायचा, काय करायचा ते सुद्धा तुम्हाला सांगितलं. आणि पेपर सोडवत असताना काय करायचं, जे सोपे आहेत ते अगोदर सोडवायचे, जे मिडियम आहे कन्फ्युजन होता, दोन पर्यायामध्ये कन्फ्युजन होता त्याला दुसरा नंबर द्यायचा आणि ते सोडवत काय होतं की जे सोपे ते सोडत मार्क आपल्या पत्रात पडून जातात. आणि दोन नंबर जे प्रश्न असतात, समजा उदाहरणार्थ कोणते जे कन्फ्युजन मध्ये दोन असतात, ते बिलकुल काय होतं, सोपे प्रश्न आपण ते सोडवले असतात, ते कन्फ्युजन दूर होतं आणि बरोबर त्या ठिकाणी आपण अचूक सोडवतो. आणि जे अवघड प्रश्न असतात तर त्याला काय करायचं, ऑप्शन सोडवायचं, चारही ऑप्शन. मग हा ऑप्शन कशा प्रश्न आहे तर हा ऑप्शन कशाशी संबंधित आहे, तुम्हाला डेफिनेट तीन ऑप्शन याच्याशी संबंधित आहे, तर जो याच्याशी संबंधित नाही तो हमखास या प्रश्नाशी संबंधित आहे. तर अशा पद्धतीने त्या ठिकाणी आपण पेपर सोडवायचा या तीन पद्धतीनं. हे तर आता आपल्याला समजलेलं असेल.